बालमित्रांनो, आज आपलं सातवी वर्गामध्ये गणिताचं पहिलं प्रकरण संपलेलं आहे. या गणिताच्या पहिल्या प्रकरणामधलं सगळं तुम्हाला समजलं? जर समजलं असेल तर उद्या पहिल्या प्रकरणातले सगळे सराव संच, सगळे प्रॅक्टिस सेट सोडवून आणा. आणताल का? आणि उद्या पहिल्या प्रकरणामधले प्रॅक्टिस सेट 1 पासून ते 5 पर्यंत हा भाग तुम्हाला सगळा शिकवलेला आहे. पण यात काही अडचण असेल तर उद्या मी तुमच्या शंकांचं निरसन करतो आणि परवा दिवशी पहिल्या प्रकरणावर म्हणजे 1, 2, 3, 4, 5 प्रॅक्टिस सेटवर परीक्षा घेणार आहे. मग परीक्षेत जर जास्त मार्क घ्यायचे असतील तर गृहपाठ करावा लागेल आणि जर गृहपाठ केलात काही अडचण असेल तर उद्या विचारावं लागेल अडचण, आणि अडचण तुम्ही उद्या विचारलात तर ती अडचण आम्ही उद्या या तासामध्ये तुमचं शंकाचं निरसन करू, अडचण सोडवू. म्हणजे परवा दिवशीच्या परीक्षेत तुम्हाला छान मार्क पडतील. समजलं? मग गृहपाठ कोण कोण करणार? हात वर करा. राईट, हात खाली घ्या, अभ्यास करा.